Shweta, स्वच्छतेचं महत्व माहीत नाही असा एकही जण सध्या आपल्याला सापडणार नाहीये.
आणि सध्या तर देशामध्ये सगळीकडे स्वच्छता अभियानच राबवलं जात आहे.
पण तरीही असे काही महाभाग असतात की ज्यांना काहीही केल्याही सुबुद्धी येत नाही, दिसेल तिथे तंबाखू गुटख्याच्या पिचकाऱ्या मारलेल्या दिसतात.
पण अशांना तिथेच अद्दल घडवलेली बरी. पाहुयात अशीच काहीतरी घटना.
देशभरात स्वच्छता मोहीम राबवली जाते. स्वतः देशाचे पंतप्रधान अनेकदा झाडू घेऊन रस्ता साफ करताना दिसले. स्वच्छता मोहिमेच्या प्रचार प्रसारासाठी सरकारनं जाहिरातबाजी मोठी केली, ज्यातनं अनेक दिग्गज अभिनेते लोकांना स्वच्छतेचं महत्त्व पटवून सांगतायत. पण एवढे प्रयत्न करूनही अनेक सार्वजनिक ठिकाणी आणि कार्यालयात पिचकारा मारणाऱ्यांची संख्या काही कमी होताना दिसत नाहीये. अशाच एका पिचकारी बहादराला पुण्याच्या उपमहापौर सिद्धार्थ धेंडे यांनी चांगलाच धडा शिकवलाय. रिपब्लिकन पार्टीचे सिद्धार्थ धेंडे हे येरवडा भागातील फुलेनगर प्रभागातील नगरसेवक आहेत. उपमहापौर असलेले धेंडे नेहमीप्रमाणे प्रभागातील स्वच्छतेची पाहणी करत होते. यावेळी प्रभागातील लुंबिनी थीम पार्क जवळ एक दुचाकीस्वार तरुण त्यांच्या समोर रस्त्यावर थुंकला. या प्रकारानं संतप्त झालेल्या धेंडेंनी तरुणाला थांबवून चांगलंच सुनावलं, पण त्याला स्वच्छतेचं महत्त्व पटावं आणि चूक कायम लक्षात राहावी म्हणून त्यांनी त्याच्याकडनं रस्ताच पाण्यानं धुवून घेतला. धेंडे यांच्या कृतीनं या तरुणाला चांगलीच अद्दल घडली आहे. त्यामुळे सार्वजनिक ठिकाणी कुणीही थुंकून किंवा पिचकाऱ्या मारून अस्वच्छता करू नये असं आवाहन धेंडेंनी केलंय.
पुणे महानगरपालिकेमध्ये आज प्रभाग क्रमांक दोन फुलेनगर नागपूर चाळीमध्ये लुंबिनी उद्यानाच्या समोर बसस्टॉपच्या इथे एक सद्गृहस्थ गाडीवर चालता चालता रस्त्यावरती गुटखा खाऊन थुंकले. ते पाहिल्यानंतर मी प्रभाग क्रमांक दोनमध्ये रोज साफसफाईचा आढावा घेत असतो. त्या ठिकाणी बसस्टॉपवरती मी थांबलेलो असताना हा प्रकार घडला. मी त्या सद्गृहस्थाला तिथेच थांबवले. त्याला थांबवून तो रस्ता पाणी देऊन त्याच्याकडनं मी स्वच्छ करून घेतला.
ही केवळ पुण्यातलीच स्थिती असं नाही, अनेक सार्वजनिक ठिकाणी असले प्रकार सर्रास घडतात. त्यामुळे या अस्वच्छतेचा नाहक ज्येष्ठ नागरिकांसह महिला, विद्यार्थी आणि ये जा करणाऱ्या प्रत्येकाला त्रास सहन करावा लागतो. पण प्रत्येक लोकप्रतिनिधीने जर अशी सजगता दाखवली तर सार्वजनिक ठिकाणी होणारी अस्वच्छता काही प्रमाणात का होईना थांबणार आहे. पुण्याहून पांडुरंग रायकरसह bureau report, T V nine Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.